नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
मृत नवजात अर्भकाला प्लास्टिकच्या पिशवीत घेऊन कुटुंबियांनी तब्बल सत्तर किलोमीटरचा प्रवास केल्याची धक्कादायक घटना पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात समोर आली आहे. मोखाडा तालुक्यातील गर्भवती महिला अविता सखाराम कवर हिला मध्यरात्री तीन वाजताच्या सुमारास प्रसूती कळा होऊ लागल्या. यानंतर एकशे आठ क्रमांकाला संपर्क साधल्यानंतर देखीलही दुपारी बारा वाजेपर्यंत रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने या कुटुंबियांनी खाजगी वाहनाने या गर्भवती मातेला खोडाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. खोडाळा या ठिकाणी देखील वेळेत उपचार न मिळाल्याने तिला नाशिक येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. नाशिक रुग्णालयात पोहोचण्याआधीच मातेच्या गर्भाशयातील बाळाचा मृत्यू झाला असून घरी परतण्यासाठी रुग्णवाहिका न मिळाल्याने या कवर कुटुंबाने मृत बाळाला प्लास्टिकच्या पिशवीत घेऊन तब्बल सत्तर किलोमीटरचा प्रवास करत आपलं घर गाठलं.
या जोगलवाडी गावातील सौ अनिता सखाराम कवर यांना दोन दिवसापूर्वी पहाटेच्या तीन वाजता प्रसूती कळा आल्या आणि त्यानंतर तिच्या मिस्टरांनी संबंधित यंत्रणेला कळवलं, त्या घरच्यांनी कळवलं, परंतु दुपारी बारा वाजता खाजगी वाहनानं त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यानंतर तिथून संध्याकाळी तीन चार वाजता दुपारच्या नंतर त्यांना नाशिकला हलवलं आणि या सर्व वेळेमुळे वेळेमध्ये जो काही दिरंगाई झाली त्यामुळं त्या लहान बाळाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला, ते बाळ दगावलं. त्यानंतर त्याचं मृतदेह आणण्यासाठी सुद्धा कुठलीही व्यवस्था शासनाने केली नाही. तिथल्या लोकांनी हलगर्जीपणा दाखवून ते बाळ त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर त्यांनी नाईलाजास्तव त्यांना पैसे नसल्यामुळे ॲम्ब्युलन्ससाठी त्यांनी ते बाळ पिशवीत घालून बसमध्ये आणण्याचा त्यांना त्यांच्यावर पाळी आली. त्या जे मृत बाळाची जी माता आहे तिलासुद्धा काल घरी पाठवलं, ती सुद्धा बसने आली, तिलाही ॲम्ब्युलन्स दिली नाही. हा सर्व व्यवस्था कशासाठी आहे, यंत्रणा कशासाठी आहे? एवढ्या गाड्या मागच्या काळामध्ये आपण शासनाला दिलेल्या आहेत. या भागामध्ये प्रत्येक पी एस सीला एक नवीन ॲम्ब्युलन्स आपण दिलेली आहे. असं असताना सर्व व्यवस्था असताना सुद्धा फक्त अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं या कुटुंबावर ही वेळ आलेली आहे आणि अतिशय दुःखदायक हा सर्व प्रकार या ठिकाणी घडला आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.